नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस बुधवार. बघूयात आजच्या दिवसातील टॉप टेन घडामोडी. अवघ्या महाराष्ट्राला पांडुरंगाचं वेड लागलं असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पंढरीच्या दिशेने टाळ मृदुंगाचा गजर करत मुखी हरिनाम जपत दिंड्या पंढरीकडे निघाल्यात. ऊन, पाऊस, वाऱ्यासह निसर्गाच्या विविध संकटाचा सामना करत वारकरी पंढरीकडे पाऊल टाकत निघालेत. तर एस टी महामंडळानेही हजारो बस पंढरीच्या वारीसाठी सोडल्यात. याशिवाय खाजगी वाहनांची मोठी संख्या पंढरपूरकडे ये जा करत असते. वारीच्या कालावधीत पंढरीत लाखो वैष्णवांचा मेळा जमतो. कार, बससह विविध वाहनातून वारकरी भाविक भक्त मोठ्या संख्येने चंद्रभागेच्या तीरी जमतात. या भाविकांसाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलाय. गतवर्षीप्रमाणे यंदाही आषाढी वारीसाठी येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना टोल माफी देण्यात आली आहे. आजपासून एकवीस जुलैपर्यंत ही टोल माफी असणार आहे. राज्यातील महिलांसाठी महत्त्वाकांक्षी ठरणाऱ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीला एक जुलैपासून सुरुवात झाली आहे. दरम्यान या योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्र आणि नोंदणी प्रक्रियेसाठी ग्रामीण भागासह अनेक शहरात महिलांची मोठी झुंबड उडाल्याचे बघायला मिळत आहे. दरम्यान अनेक ठिकाणी तलाठी आणि संबंधित शासकीय अधिकाऱ्यांकडून लाभार्थी महिलांची आर्थिक लूट केल्याच्या घटनाही समोर आल्या आहेत. या प्रकरणाची दखल घेऊन आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांसोबत संवाद साधत याबाबत कारवाईचे आदेश दिले. राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनात सध्या राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेच्या निमित्ताने आरोप प्रत्यारोपांचं राजकारण चालू झालंय. सत्ताधारी व विरोधक या दोन्ही बाजूंनी एकमेकांवर आरोप करत आहेत. विधान परिषदेत या संदर्भात चालू असलेल्या चर्चेमध्ये विरोधी पक्षांकडून राज्यातील नोकर भरतीचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. सरकारी नोकर भरतीसाठी घेतल्या जाणाऱ्या परीक्षांमध्ये पेपरफुटीची अनेक प्रकरणं समोर येत असल्याचा दावा विरोधकांनी केला असता सत्ताधारी पक्षांकडून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्यावर उत्तर दिलं. तसेच आपण चुकीचं सांगत असू तर माझ्या विरोधात हक्कभंग आणा असं आव्हानच फडणवीसांनी दिलं आहे. उद्धव ठाकरे यांनी अगदी शेवटच्या क्षणी विधान परिषद निवडणुकीसाठी मिलिंद नार्वेकर यांची उमेदवारी घोषित केली. त्यामुळे विधान परिषदेच्या जागा अकरा आणि उमेदवार बारा असे चित्र निर्माण झाले. त्यामुळे कोणत्या तरी एका उमेदवाराचा पत्ता कट होणार हे निश्चित आहे. सध्याच्या पक्षीय बलानुसार विधान परिषदेच्या आठ जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी होऊ शकतात, तर एका जागेवरून काँग्रेसच्या प्रज्ञा सातव आणि शेकापच्या जयंत पाटील यांना निवडून आणण्या इतकं संख्याबळ मविआकडे आहे. मात्र तिसऱ्या जागेवर उमेदवार निवडून आणण्यासाठी मविआला वरच्या मतांची जुळवाजुळव करावी लागणार आहे. महाराष्ट्र सरकारने एक जुलैपासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेचा लाभ मुस्लिम समाजातील महिलांना देऊ नये अशी मागणी मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी केली आहे. मुस्लिम समाजातील ज्या महिलांना दोन पेक्षा अधिक मुलं आहेत तसेच ज्या मुस्लिम पुरुषाला एकापेक्षा अधिक पत्नी आहेत त्यांना या योजनेचा लाभ देऊ नये असे स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केले.
विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन चालू असून विधानसभेसह विधान परिषदेतही सत्ताधारी व विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत. सोमवारी म्हणजेच एक जुलैला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भाजपाचे आमदार प्रसाद लाड यांच्यावर खालच्या पातळीवर टीका केली व शिवीगाळही करण्यात आली. त्यानंतर भाजपा आमदारांनी दानवेंच्या निलंबनाची मागणी केली. उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी लगोलग दानवे यांना पाच दिवसासाठी विधिमंडळातून निलंबित केले. दुसऱ्या बाजूला अंबादास दानवे यांच्या चुकीबद्दल शिवसेनेच्या ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सभागृह उपसभापती सभागृहातील महिला सदस्यांची क्षमा मागितली. त्याचबरोबर दानवे यांनी या प्रकरणी दिलगिरी व्यक्त केली असून त्यांचं निलंबन मागे घेतलं जाण्याची शक्यता बोलली जाते. हिंदी सिनेमातील अभिनेत्री आणि भाजपाच्या खासदार कंगना रनौत यांना चंदीगड विमानतळावर कानशिलात लगावणाऱ्या C I S F constable Kulwinder Kaur यांची बदली करण्यात आली आहे. तसंच त्यांच्या पतीची बदली करण्यात आली आहे. चंदीगड विमानतळावर कंगना रनौत यांच्या कानशिलात लगावल्यानंतर कुलविंदर कौर यांना निलंबित करण्यात आलं होतं. आता त्यांना नोकरीवर परत घेण्यात आलं असून त्यांची बदली करण्यात आली आहे. कुलविंदर कौर यांची बंगळुरूला बदली करण्यात आली आहे. खासदार कंगना रनौत यांना कानशिलात लगावल्यामुळे कुलविंदर कौर चर्चेत आल्या होत्या. कंगना रनौत यांना का मारलं याचं कारण सांगताना कुलविंदर यांनी एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्यात त्या म्हणाल्या होत्या की कंगना म्हणाल्या होत्या, शंभर शंभर रुपये घेऊन शेतकरी आंदोलनात महिला बसल्या आहेत, त्यावेळी आंदोलनात माझी आई होती. तसंच कंगना रनौत असं म्हणाल्या होत्या की खलिस्तानांना इंदिरा गांधींनी मच्छरांप्रमाणे संपवलं होतं, हे बोलल्याने संताप अनावर झाला आणि मी कंगना यांना कानशिलात लगावली, असं त्यांनी स्पष्टीकरण दिलं. पश्चिम रेल्वेतील वातानुकूलित उपनगरी रेल्वे गाड्यांमध्ये वारंवार होणारे बिघाड, प्रवाशांच्या वाढत्या गर्दीमुळे बंद पडणारी वातानुकूलित यंत्रणा, तांत्रिक बिघाडांमुळे उघडे राहणारे दरवाजे अशा समस्यांमुळे बेजार झालेल्या प्रवाशांना भविष्यात दिलासा मिळेल, असा दावा पश्चिम रेल्वे प्रशासनाने केला आहे. यासाठी कृती आराखडा तयार करून या रेल्वे गाड्यांच्या देखभाल दुरुस्तीची कामे हाती घेण्यात आली आहेत. वातानुकूलित उपनगरी रेल्वे गाड्यांना प्रवाशांचा मोठा प्रतिसाद मिळत असून सध्या पश्चिम रेल्वेच्या ताफ्यात सात रेक आहेत, त्यांच्या शहाण्णव फेऱ्या होतात. मात्र अनेकदा वातानुकूलित रेल्वे गाड्यांमध्ये तांत्रिक बिघाडाची मालिका सुरूच होते. या गाड्यांमध्ये थंड हवा येणे बंद होते, डब्यांचे दरवाजे बंद होणे बंद होते. अशा घटना सातत्याने घडत असल्यामुळे अधिकचे पैसे मोजून वातानुकूलित लोकलमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतो. याबाबत प्रवाशांनी अनेक तक्रारी देखील केल्या होत्या. जम्मू काश्मीरमध्ये नुकतीच अमरनाथ यात्रेची सुरुवात झाली असून सध्या या यात्रा मार्गावर अनेक प्रवाशांची वर्दळ पाहायला मिळते. पण याच यात्रा मार्गावर प्रवासाला गालबोट लागला असून नुकतीच एक दुर्दैवी घटना समोर आली, ज्यामध्ये अनेक प्रवासी गंभीररित्या जखमी झाले. हृदयद्रावक बाब म्हणजे बसचे ब्रेक निकामी झाले तेव्हा बस उतारावर होती. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जम्मू काश्मीरमध्ये रामबन येथे यात्रेकरूच्या बसचे ब्रेक फेल झाल्यानंतर लक्षात येताच प्रवाशांमध्ये गोंधळ माजला. अनेक प्रवाशांनी जीव वाचवण्यासाठी धावत्या बसमधून उड्या मारल्या, त्यामुळे गंभीररित्या ते जखमी झाले. दरम्यान जवानांनी हुशारी दाखवून बसला नियंत्रित केलं, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. भारतीय सैन्याच्या जवानांनी जम्मू काश्मीर पोलिसांसोबत मिळून बसची गती कमी केली. बसची गती कमी करण्यासाठी चाकाखाली दगड ठेवून स्पीड नियंत्रणात आणण्याचा भरपूर प्रयत्न केला असता ते यशस्वी झाले.
T twenty world cup स्पर्धेत हार्दिक पांड्याने आपल्या अष्टपैलू कामगिरीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. ट्रोलर्स देखील हार्दिक पांड्याचं कौतुक करताना दिसतात, कारण टी ट्वेंटी वर्ल्ड कप जेतेपदात त्याचा मोलाचा वाटा आहे. अंतिम सामन्यात त्याने टाकलेल्या चार षटकांचा स्पेल खूप महत्त्वाचा होता. तर फलंदाजी तर फलंदाजीतही हार्दिक पांड्याने कमाल दाखवली. त्याची ही अष्टपैलू कामगिरी पाहून I C सीकडून त्याला सन्मान मिळाला आहे. हार्दिक पांड्या हा जगातील नंबर एक अष्टपैलू खेळाडू ठरला आहे.